Firang season two, लेखिका Gauri Patwardhan, भाग पहिला. फायनली, मीरा जॉनच्या खांद्यावर डोकं ठेवून म्हणाली, दीडशे वर्षानंतर का असेना तू आता पूर्ण माझा होणार आहेस. आणि तिने डोळे मिटून घेतले. जॉनच्या जवळ त्याचा टिपिकल सुगंध येत होता, गरम मातीत पडणाऱ्या पहिल्या पावसाचा आणि दाट ओल्या गवताळ जंगलाचा एकत्रित वास. मीराने एका हाताने जॉनचा दंड धरला होता आणि दुसरा हात ती मनाला येईल तसा त्याच्या छातीवरून गालावरून फिरवत होती. त्याचा स्पर्शही वेगळाच होता. आत्ता तो रोमॅन्टिक मूडमध्ये आणि एकदम रिलॅक्स्ड असल्यामुळे त्याचा स्पर्श एखाद्या कोवळ्या फांदीसारखा वाटत होता, ओलसर आणि रसरशीत. तिने डोकं थोडं खाली करून त्याच्या छातीवर ठेवलं आणि त्याचा तो अद्भुत सुगंध खोलवर मनात भरून घेत ती म्हणाली, वन्स we have sex तुझा हा सुगंध पण जाईल ना? हम्म, जाऊ दे, आपण तुझ्यासाठी असाच्या असा परफ्यूम आणू, पण मला तू हवायस आत्ता, संपूर्ण. मीराच्या मागणीला उत्तर म्हणून जॉनने तिच्या ओठांवर ओठ टेकले. त्याने तिला शेजारून सहज उचलून स्वतःकडे तोंड करून मांडीवर बसवलं. बराच वेळ एकमेकात गुंतून राहिल्यानंतर त्याने हळूच तोंड बाजूला केलं आणि म्हणाला, खूप वर्ष वाट बघितली आहे या दिवसाची. मीरा म्हणाली, मी जास्त वाट बघितली आहे. तुला निदान माहिती होतं की तू यक्ष आहेस आणि तू मला शोधतोयस. मी तर असे किती जन्म तुझी वाट बघण्यात घालवले असतील कोण जाणे. असू देत ग, गेले ते दिवस, संपले. मग आता ते पूर्णपणे संपवायला ये ना. मीराने त्याच्या शर्टची बटणं काढायला सुरुवात केली. सगळी बटणं उघडून झाल्यावर ती त्याच्यापासून किंचित दूर होऊन त्याच्याकडे बघत राहिली. खरंच तिने आजवर बघितलेल्या कुठल्याही पुरुषापेक्षा जॉन देखणा होता. त्याचा मूळचा ब्रिटिश गोरा रंग दीडशे वर्ष भारतातल्या उन्हाने पूर्ण टॅन झालेला होता, पण त्याचा चेहरा मात्र विलक्षण देखणा होता.
Sample complete. Ready to continue?